नमस्कार. बारा जुलै दोन हजार चोवीसचं लाखात एक आमचा दादा ह्या एपिसोडबद्दल सांगायचं झाल्यास पहिल्यांदा सुरुवात आहे पत्रा पत्र्यापासून. सूर्यदादा पत्र्यावर काहीतरी करत असतो आणि तेवढ्यात त्यांच्या गावाकडचे जे लग्न ठरवत असते ते सर येतात आणि त्यांचा त्यांना तो खूप मानत असतो सूर्यदादा. या ना काका आणि चहा वगैरे करा, बहिणींना सांगतो गोडाचा करा, कारण का असं म्हणलेलं असतो तर ते गावातले लग्न ठरवणारे आनंदाची बातमी घेऊन आले असते तर आणि त्यांनी घेऊन आले असते तर तेजूसाठी स्थळ आणि ते उत्तमाचं स्थळ आहे. सगळं सांगितलं का तुम्ही आमची घरची कशी परिस्थिती आहे ते? तर हो म्ह सूर्यदादाला ते काका हो म्हणतात आणि मग त्यामुळेच ते खुश होऊन सूर्यदादा खुश होऊन बहिणींना बहिणीने ऐकलेले असतात की सूर्यदादाचं लग्न ठरलेलं आहे, नाही तेजूचं लग्न ठरलेलं आहे. आणि मग सगळे खुश होतात, खाऊ वगैरे घेऊन येतात, गोड वगैरे. तर तोपर्यंत काका गेले असतात परत. आता सोमवारी बैठक आहे तेव्हा पोहे चहा होणारच आहेत, आता मला काम आहेत असं निघ म्हणून निघतात. आणि इकडे लगेचच सूर्यदादा आत्याला म्हणजे डॅडी जालिंदर, जालिंदरला सगळे डॅडी म्हणत असतात, जालिंदरच्या बायकोला पहिल्या बायकोला फोन लावतो. सूर्यदादाची ती आत्या असते आणि तिला कॉल नंतर ती आंघोळ घालत असते जालिंदरला आणि मग फोन उचलते. तर तिला खूप आनंदाची बातमी ऐकून तिला खूप खूप आनंद होतो आणि ती सगळं काम आर आवरलं की तुळजाला घेऊन लगेचच त्याच्या घरी जाते. आणि घरी गेल्यानंतर इकडे सूर्यदादा आंघोळ करत असते. इकडची एंट्री आता आंघोळीची आहे आणि सूर्यदादा आंघोळीला एक बादली पाणी वाया जातो म्हणून तो एक जग पाणी घ्यायचा आणि या झाडाकडे केलं की परत दुसरं जग पाणी घ्यायचं, दुसऱ्या झाडाकडे जायचं, परत तिसऱ्या झाडाकडे जायचं, अशा पद्धतीने आंघोळ करायचा. तुळजा आणि त्यांची आई जेव्हा आतमध्ये बोलत असते बहिणींची, सूर्यदादाच्या चार बहिणींची, तेवढ्यात तुळजाचा कॉल येतं आणि ती बाहेर येते. तर तिला हा प्रसंग दिसतो. अरे किती भारी हा एक एक पाण्याचा थेंबचा उप सदुपयोग करतो उप आणि उपयोग अशा अशा ह्याचा व्हिडिओ तर व्हायरल केलं पाहिजे. ह्याच्या ह्याच्यामुळे खूप जण पाणी वाया घालणारे थोडं तरी बचत करतील. आणि तेवढ्यात काजू तिकडे असतो. काजू सांगतो की हा सूर्यदादा असं पाण्याचं बचत करतो, ह्याचं काय चाललेलं आहे असं जेव्हा तुळजा विचारते तेव्हा तेव्हा कळतं की पाण्याचं बचत चालू आहे आणि ती खूप खुश होती जाम. त्याचा व्हिडिओ काढत असती. तेवढ्यात सूर्यदादाचं लक्ष जातं आणि लक्ष गेल्यानंतर ना तू व्हिडिओ बंद कर म्हणते. मागणं संगीत वाजत असतंय. संगीत वाजत असतानाच तर मग तुमचं काय चाललं, माझं काय चाललं असं करत सूर्यदादा लगेचच कपडे घालून येतो आणि आतमध्ये आल्यावर इथे इकडे एंट्री आहे. परत ते बहिणी बहिणी बोलत असतात आणि मग त्यानंतर ना सूर्या म्हणतो, आत आत्या तुळजाला सांग की की तिने ना माझा व्हिडिओ काढलेली आहे आणि बंद केले, व्हिडिओ डिलीट करायला सांग. तर तुमचं तुम्ही बघून घ्या असं आत्या म्हणते. आणि त्यानंतर ना तुळजा मी नाही करणार डिलीट असं म्हणते. इकडे त्यानंतर ना ती आत्तू तेजूला पैसे देती, तू ह्याच्यातलं भारीतलं भारी साडी घे आणि त्यानंतर ना साडी घेतल्यानंतर ना तू पार्लर फिरलर म्हणतात ना त्याला पण जाऊन ये. माझ्या तेजूला बघितलं की ना सगळेजण लगेचच खो तिला आवडलं पाहिजे, सगळे तेजूला लाईक केलं पाहिजे असं म्हणते. तर आत्तू म्हणते, त्यांची आत्या असं म्हणते. आणि त्यानंतर ना ती पैसे घ्यायला नकार देते. मग सूर्यदादा म्हणतो असं म्हणतो, मग तेजू पैसे घेते आणि माझं मन मोडू नको असं म्हणते. ती जायला निघत असते. चारी बहिणी तिला सोडायला बाहेर जात असतात. तेवढ्यात आत्याला सूर्या थांबवतो आणि म्हणतो, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तर तुझ्यासोबत चारी बहिणी पुढे जातात. तुला जर माझं काहीतरी करायचं असेल माझ्यासाठी चांगलं तर माझ्या बहिणीला तुझ्या घरची सून करून घे. मग ती मनातल्या मनात म्हणते की माझ्या मुलासोबत लग्न मी एका दुश्मनासोबत पण लावून देणार नाही, माझा मुलगा मुलगा नसून राक्षस आहे असं ती मनातल्या मनात म्हणते. आणि सूर्य म्हणतो, काय झालं आत्या तू शांत का? तर काही नाही, मी बघू बघते काय होतंय असं ती म्हणते. आणि त्यानंतर तिथून ती जाते आणि इकडं तो गावातला लग्न ठरलं असतो त्याच्यासोबत सूर्यदादा इकडे डॅडीकडे येतो. डॅडी म्हणजेच तिचा नवरा, आत्याचा, सूर्यदादाचा आत्या आहे, आत्या आहे तिचा नवरा जालिंदर. जालिंदरकडे आल्यानंतर ना लग्न स्थळ घेऊन आलेलं आहे आणि असं असं लग्न ठरलेलं आहे की सोमवारी तुम्हाला खूप काम असतात तरीही वेळ काढून या, तुम्ही घरचेच आहात. आणि त्यानंतर जालीला एक सवय असतं की लोकांपुढे एक बोलायचं आणि मनातल्या मनात एक बोलायचं, मागणं एक करायचं काम, पुढणं एक दाखवायचं, असं एक घा गावच्याकडे एक प्रतिमा एक चांगली अशी बनलेला असतो, पण तो खूप आतून वाईट असा व्यक्ती असतो. आणि त्यानंतरनं आणि म्हणतो की चांगलीच गोष्ट आहे आनंदाची, ती माझ्या मुलीप्रमाणे आहे तुझी ते तेजू, आणि तिचं जर लग्न ठरलं तर सगळं खर्च मी करून, असं खोटं खोटं बोलतो. आणि त्यानंतरनं ती तिकडून मग असं बोलल्यानंतर ना.
मग त्यांनी जाते तिथनं, पाया पडतो आणि तिकडून तो जातो. असं बाहेर येताच इकडे वर तुळजा फोनवर बोलत असते बिल्डिंगच्या वर, असं तिच्या वरच्या रूम गॅलरीतनं. तर असं हाय करतो तो तिला. आणि ते लग्न ठरवणारे गावचे त्यांनी म्हणतंय की मी असं ऐकलं होतं की गुरुजींकडनं तुला गुरुजी म्हणलं की लग्न तुझं ठरलं की तुझ्या येणाऱ्या बायकोच्या पायगुणाने सगळ्यांचे लग्न ठरतील. तर आणि मग तो खुश क लग्न ठरवणारा खुश होतो. तर असं काही नाही आहे असं तो सूर्यदादा त्या लग्न ठरवणाऱ्या माणसाला म्हण म्हणतो गावचा काका का काकांना. आणि त्यानंतर इकडची एंट्री आहे, तो जालिंदर आत येतो. काय तुझ्या भावाच्या मुलीला स्थळ आलेलं आहे म्हण, कोण घेऊन आलं ते स्थळ, त्यांना बघितलं पाहिजे आधी, विचारपूस वगैरे करतात की नाही, त्याची आई त्याची आई पळून गेलेली आहे कोणाचा तर हात पकडून, अशा ठिकाणी स्थळ द्यायला लागले तर म्हणजे ते कोण माणसं आहेत, त्यांना समजूतदारपणे चार समजूत समजुतीची गोष्टी सांगितल्या पाहिजे. बघ आम्ही बोलतोय ते बरोबर बोलतोय ना, असं तो बायकोला म्हणतो. बघतोच मी ह्याचं लग्न क हिचं लग्न कसं जमतो. म्हणजे त्याचं वाईट हे असं असतं की मागणं एक काढायचं आणि पुढनं एक दाखवायचं आणि त्या पद्धतीनेच तो तसं वागत असतो. स्वतःच्या मुलीला देखील या बाबतीत माफ करत नसतो. आणि त्यानंतर न आणि तो तिकडून जातो, सूर्य तिकडून जातो आणि मग इकडची एंट्री ॲड लागतं, इकडची एंट्री आहे. ते गावचा एक मुलगा असं कटिंगसाठी आलेलं असतं. एक मिनिट, सॉरी. गावचा मुलगा कटिंगसाठी आलेला असतंय. कटिंगच्या दुकानवाल्याला म्हणतो, कटिंगच्या दुकानवाला म्हणतो आज क काय गाडीवर, आज टू व्हीलरवर, हां एकदा मी ना हे झाल्यावर, हां हे झाल्यावर असं म्हटलं की म्हणजे फोर व्हीलर का, तर नाही मी तेव्हा त्यानंतर माझं जिम झाल्यानंतर ना मी एक जिम काढणार आहे. माझं जिम झालं तर मी इथं कशाला येईन, मी गावात जाऊन मी कटिंग करणार. एक मिनिट म्हणतो कटिंगदार म्हणतो, एक मिनिट मी तुझ्यापेक्षा जास्त पैसे कमवतो. मग कटिंग तो कटिंग करा म्हणून बसतो तो. आणि त्यानंतर ना तेवढ्यात त्याचे बाबा येतात आणि त्याला वळू म्हणून मारत असतात. चप्प झाडू घेऊन गा दुकानातलं शोधतात आणि झाडू घेऊन मारतात वळू. एकतर काम करत नाही लोक, कसं तुला मुलगी देणार. बाबा पहिल्या आर्मीत आपण जाण्याच्या आधी सगळे जिम करून आपलं शरीर दष्टपुष्ट करतात, त्यासाठी मी जिम काढतो आणि मग हे महाराष्ट्र पद्मभूषण घेतो, हे घेतो, तो असं बडबड करतो. आणि त्यानंतर ना मग मी जिम काढतो आणि छान करून शरीर मग जातो. <laughs> तर तेव्हा झाडू मारून झाडू अंगावर मारून त्याला मारतात त्याला त्याचे पप्पा, आणि तो पळून जातो तिथनं गाडी सोडूनच. इकडचं दाखवतात की मग इकडची एंट्री असते. मग हे गावातलं झाल्यानंतर ना इकडे काजू खात असतो. काजू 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 खात असतो. त्याचे दोन जे दुकानदार काम करत असतो त्याच्यासोबत, सूर्यदासोबत. आणि काजू खाल्ल्यावर परत खूप बोलणं खावं लागतं त्याला. खात्यातनं याचं पैसे कट करून विड्याला सूर्यदादा सांगतो आणि त्या पद्धतीने ठीक आहे म्हणतो तो. तू असं सारखं सारखं रागवतो तरी का खातो असं सूर्यदादा विचारतो. तो म्हणतो मी असं कुठेतरी ऐकलो की काजू खाल्ल्याने खूप उंची वाढते. असं आहे का? मग तुझं आतापर्यंत तर अमिताभ बच्चनप्रमाणे उंची वाढलं पाहिजे, असं सूर्यदादा त्याला हिणवतो. आणि मग तो म्हणतो एका बहिणी भावाचं नातं किती असतंय जबाबदारीचं, तुला काय माहीत? आणि लग्न चार चार बहिणीची जबाबदारी आहे माझ्यावर, मी कसं पैसे जमा करू लग्नाला? अरे बापरे, आता ह्याचं आहे लेक्चर सुरू झालं. याचं लेक्चर सुरू असतं बरोबर माझ्या कानातनं रक्त गळणार आता, देवा मला याच्यातून वाचव, असं वी काजू म्हणतो. आणि तेवढ्यात तुळजाची एंट्री आहे. तुळजा जेव्हा येते ती असे स्कूटीला धकलत आणत असते, कारण तिची स्कूटी पंक्चर झाली असते. आणि मग तर अरे मागं तर वळून बघ असं काजू म्हणत असतो. हां हां तुझी इथून सुटका व्हावं म्हणून तू असं म्हणत आहे, मी तुझी सुटका इथून करणारच नाही असं सूर्यदादा म्हणतो. अरे मागं तरी वळून बघ, बघ आपली तुळजा वहिनी आहे. मग तो मागं वळून बघितल्यानंतर ना परत संगीत वाजतंय, सगळे संगीतांचं सूर वाजत असतंय. आणि मग त्यानंतर ना तुळजा इथे कसं का तू, तो त्याची चावी काढतो गाडीची आणि तिला आत बोलवतो. तिला थंड द्यायला सांगतो, काजू थंड देतो आणि कोल्ड्रिंक दिल्यानंतर हे कशावर खात्यावर मांडायचं, कंपनीचं पॉलिसी आहे असं काजू सूर्यदादाच्या कानात बोलतो. आणि मग त्यानंतर ना तुम्ही जावा, तुम्हाला पंक्चर काढायचं आहे म्हणून त्या तिघांना घालवतो सूर्यदादा. त्याच्यातलं एक कामगार जात नसतो, तर तो विड्याला असंच हिनव हिनवतो आणि मग तिघेजण जातात. आणि ती तुळजा फोन मागते, मोबाईल मागते. तर त्या तिला कळतं की सूर्या खूपच काय ते मोबाईल खूप जुनं असतं, या काळात असे कोण मोबाईल वापरतात असं सूर्यदादाला ती म्हणते. आणि मग म्हणल्यानंतर ना एका भावावर जशी जबाबदारी असते चार चार बहिणींची, तर तेव्हा ना काय सांगायचं. तर त्यानंतर ना मग असे बोलणं ऐकल्यावर तिला जालिंदरचं बोलणं आठवतं की आम्ही जे सांगतो तेच करायचं, आमचा हुकूम शेवटचा हुकूम, जसं सांगेल तसंच ऐकलं पाहिजे. म्हणजे त्यांच्या घरात पण तशीच परिस्थिती असते. मग बायकांचं कोणीही ऐकून घेतलं जात नसतं, पुरुष जे सांगतील तेच असतं. आणि मग तिला खूप राग येतो. सूर्या तुला असं वाटत नाही की तू तुझ्या बहिणींवर खूपच द दबाव टाकत आहे आणि त्यांना स्वतंत्र जगून देत नाही असं ती विचारते. तर तो म्हणतो त्याचं काय आहे, मी जर चांगला मोबाईल मागितलं वापरलं तर बहिणी देखील चांगलं वापरतील. आणि तिला गावातील मुलं ते त्रास देतील मोबाईलमधनं, म्हणून मी पण वापरत नाही आणि बहिणींना पण वापरून देत नाही. त्यांचे त्यांचे काहीतरी अशी इच्छा असतात असं ती समजावून सांगते. पण तो म्हणतो की एका भावावर चार बहिणीची जबाबदारी असते तर ते त्यालाच माहीत असतं कसं असतं, असं तो असं सहज बोलायला जातो आणि तिला खूप राग येतं आणि तूही तसला सगळ्या पुरुषांप्रमाणे. तर एखाद्या पुरुषाला तर बदलायचं असेल तर त्याला पहिला त्याचे विचार बदलावे लागतील असं ती ठामपणे त्याला सांगून तिथून रागारागाने उठून जाते. आणि उद्या दुसऱ्या दिवस दुसऱ्या दिवशीचा एपिसोड खूप खूप छान आहे. तर त्याच्यामध्ये ना उद्या तिला बघायला येतात. हां, एका गावात शशिकांत सरपोत सरनोपतव श आमदार शशिकांत सरनोपतव यांच्यासोबत तुळजाचं लग्न ठरवलं असतो. उद्या ते आमदार आणि तिचा भाऊ हे सगळेजण तिला बघायला येतात. तर शॉक लागता ह्याला सूर्यदादाला, तर ती तिच्या तोंडात श्वास घालते. उद्याचा एपिसोड खूपच छान आहे, बघायला विसरू नका. Gitanjali langote या चॅनलवर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं घंटी प्रेस दाबा, बटन दाबा, म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा नोटिफिकेशन येईल. आणि लाईक करा, कमेंट करा. बाय.